नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळचे वाजले 10 वाजलेत मित्रांनो आणि 4 दिवस लगातार पाऊस आहे आणि आज पण भरपूर पाऊस आहे आणि पावसामुळे ना पूर्ण भाजीची नासाडीसुद्धा झाली आणि भरपूर पाऊस आहे मित्रांनो कालपासून. त्यामुळे 2-3 दिवस आजारी असल्यामुळे व्हिडिओ पण सुद्धा येत नाही आपले. तर आज दाखवतो तुम्हाला, हे बघा इथे ना आपली भाजी वगैरे लावलेली आहे. पाऊस बघा मित्रांनो, अजून पण भरपूरच आहे, खूप पाऊस पडतो मित्रांनो. हे बघा पूर्ण भाजी आहे ना नाश झाली मित्रांनो, म्हणजे तर एक पण भाजी नाही, दोडकी वगैरे काकडी वगैरे काहीच निघाले नाही मित्रांनो. पूर्ण भाजीची पूर्ण बरबादी झाली मित्रांनो पावसामुळे. हे बघा पूर्ण बघू शकता, पाळा बघू शकता मित्रांनो, पाळाने मित्रांनो कुसून गेला भाजीचा. हे बघा फक्त आंबाडीची भाजी दिसत आहे तुम्हाला, बाकी कोणती तुम्हाला भाजी दिसणार नाही वरती. मित्रांनो आता आपण होळा जातो, बघा किती पूर आहे होळामध्ये. हे आपल्यासोबत अनिकेत सुद्धा आणि बघू शकता पूर्ण ना मित्रांनो जंगल बघा भरपूर वाढलं आणि इथे खूप दिवसांनी मी चाललो आहे. तर चला बघूया, पूर्ण पाणी पाणी मित्रांनो. आणि 2-3 दिवसांना मित्रांनो तब्येत पण माझ्याकडे डाऊन आहे, त्यामुळे व्हिडिओ काढायला पण कुठे जायला भेटलं नाही. तर आपण घरीच बसलो ना, थोडं गणपतीचं डेकोरेशन केलं तेवढंच आहे, बाकी जास्त काय आपण व्हिडिओ बनवायला कुठे गेलो नाही. आता चाललो आहे आपण होळामध्ये, बघूया किती पूर आले ते होळामध्ये. चला तर हे बघा पूर्ण ना मित्रांनो वाटीलाच पाणी पूर्ण भरलेलं आहे. हे बघा किती जास्त पाणी मित्रांनो होळामध्ये. हे समोर दिसतं यश आहे आपल्यासोबत, तर तो पण आला बघण्यासाठी होळामध्ये किती पूर आला ते. तर चला जाऊया. 4-5 दिवसांना मित्रांनो लगातार पाऊस आहे, त्यामुळे कुठे जायला पण सुद्धा भेटत नाही. रात्री ना मित्रांनो भरपूर पाऊस पडला, खूप जोरामध्ये रात्री पाऊस पडत होता, तर त्यामुळे ना पूर्ण वाटतं होळामध्ये ना पूर आला असेल. तर जाऊया चला. हे बघा पूर्ण मित्रांनो वाटेला आहे ना पाणीच पाणी. हे बघा पाण्याचा प्रेशर बघा मित्रांनो, इकडेच एवढे तर होळामध्ये किती असेल. तर चला तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो चाळीचे वांदे. आणि मित्रांनो हा रस्ता ना बंद केला सध्या. पावसाळ्यात पाण्याचा पूर बघा मित्रांनो किती भरपूर वाढलाय, प्रेशर पण सुद्धा वाढलाय भरपूर पाण्याला. हे बघा किती पूर आला बघू शकता होळामध्ये. हे बघा नाही ना हा रस्ता आहे मित्रांनो, वरती सुद्धा राहतात माणसं, तर त्यांचा जाण्या येण्यासाठी ना हा रस्ता आहे, हा रस्ता पण सुद्धा बंद केलेला आहे, बघू शकता मित्रांनो. हे बघा पाण्याचा प्रेशर बघा मित्रांनो, खतरनाक आहे. हे बघा पाण्याचा प्रेशर बघा मित्रांनो, खतरनाक आहे, पूर्ण पूर आला मित्रांनो खालीपर्यंत. बघा मजबूत खतरनाक पाऊस आहे मित्रांनो. हा बघा फुल मित्रांनो प्रेशर आहे पाण्याला, ह्याच्यामध्ये तुम्ही उतरल्यानंतर वाहून जाणार. हा बघा अपघात होऊ शकतो त्याच्यामध्ये. बघा एवढा खतरनाक पाऊस आहे, प्रेशर बघा खतरनाक आहे. तिकडून येतोय मित्रांनो, पाठीमागून येतो आणि पूर्ण बघू शकतो इथे बघा पाणीच पाणी आहे पूर्ण, बघा पूर्ण भरलं आहे मित्रांनो. आणि हा रस्ता ना मित्रांनो बंद केला. तो बघा समोर रस्ता आहे जाण्यासाठी वरती, वरती सुद्धा गाव आहे, तिकडे जाण्याचा रस्ता आहे. तर हा ना रस्ता बंद केला सध्या. हा बघा प्रेशर बघा किती मित्रांनो पाण्याचा, हे सुद्धा दाखवतो तुम्हाला. बघा इथून वरतून सुद्धा पाणी येतं इथून. हे बघा मित्रांनो बघू शकतो आपण व्हाळाच्या बाजूला आणि पूर्ण एवढा पूर आहे बघू शकता पाण्याला, प्रेशर बघू शकता तिथे. आणि हे बघा इथपर्यंत ना पूर्ण मित्रांनो ओंडा पाणी आहे आणि पूर्ण वाढलेलं आहे भरपूर आणि प्रेशर पण भरपूर आहे. तर त्याच्यामध्ये खाली आपण उतरणार तर वाहून जाऊ शकतो. तर त्यामुळे इथं रस्ता वगैरे ना बंद केलेला आहे आणि त्यामुळे आपण 3-4 दिवस व्हिडिओला आलो नाही खेकडे वगैरे पकडायला वाळामध्ये. तर याच कारणामुळे आलो नाही, कारण की पाणी ना प्रेशर भरपूर आहे वाळामध्ये बघू शकतो. आणि तुमच्या इथे पण नक्की मला कमेंट करून सांगा किती पाऊस पडतो इथे. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला असे तुम्हाला नवीन एका व्हिडिओमध्ये भेटतो. तर चला भेटूया. पाऊस पण भरपूर लागला आणि तब्येत पण माझी जरा खराब आहे, त्यामुळे आपण आलो आता घरी. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.